मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन. राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना या दिवशी निर्गमित होणार महागाई भत्ता वाढीचा जी आर, पंचावन्न टक्के डी ए वाढीवर शिक्कामोर्तब. तर चला पाहूया बातमीचे शीर्षक. राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट. या दिवशी निर्गमित होणार महागाई भत्ता वाढीचा जी आर, डी ए वाढीवर शिक्कामोर्तब. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी दिलासादायक बातमी आली समोर. राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट. तर या दिवशी निर्गमित होणार महागाई भत्ता वाढीचा शासन निर्णय, महागाई भत्ता वाढीवर शिक्कामोर्तब. तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून महागाई वाढी महागाई भत्ता वाढीच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि आपल्या मित्र परिवारांनाही सुद्धा ही बातमी शेअर करा, कारण ही बातमी आपल्या कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे लाईकही करा. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. केंद्र सरकारने लागू केलेल्या डी ए वाढीच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दोन टक्के डी ए वाढ कधी लागू होईल याबाबत आताची महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. डी ए वाढीबाबत वित्त विभागाकडून डी ए वाढीवर शिक्कामोर्तब. राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता मध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढ करण्यात राज्य शासनाकडून शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. त्यामुळे राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लवकरच डी ए वाढीचा लाभ मिळणार आहे. एकूण डी ए आणि डी आर चा फरकाचा लाभ हाही महत्त्वाचा आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी डी ए दोन टक्के वाढ दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली आहे आणि त्याच धर्तीवर डी ए वाढ लागू करण्यात येणार असल्याचे राज्य शासन राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एकूण डी ए हा त्रेपन्न टक्के वरून पंचावन्न टक्के इतका होणार आहे. दिनांक एक एक पंचवीस पासून महागाई भत्ताची फरक देखील मिळणार आहे. या निर्णयानंतर राज्य कर्मचाऱ्यांचे एकूण वेतन तर पेन्शनधारकांचे एकूण वेतन दोन टक्क्याने वाढ होणार. डी ए वाढीचा निर्णय कधी होणार हे जाणून घेऊया.
राज्य शासनाकडून राज्यातील अखिल भारतीय सेवामधील अधिकाऱ्यांना डीए वाढ लागू करण्यात आली. यानंतर पुढील पंधरा वीस दिवसानंतर डीए वाढीचा प्रस्ताव प्रस्तावावर निर्णय राज्य सरकारकडून घेतला जातो. यामुळे महागाई भत्ता वाढीचा निर्णय पुढील महिन्यामध्ये जून महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत घेतला जाऊ शकतो. केंद्र सरकार प्रमाणे डीए वाढीस राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून देखील मंजुरी प्राप्त झाली आहे. तर मंत्रिमंडळाची बैठक निर्णय, प्रत्येक महिन्यात राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित केली जाते. पुढील महिन्यात पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत नियोजित मंत्रिमंडळाच्या बैठकीत सदर वाढीचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.